मला एक आपल्या गावातल्या सगळ्याच डॉक्टरांचं एक वैशिष्ट्य वाटतं. बऱ्याच डॉक्टरांच्या कुणाला पेशंटला भेटायला म्हणून मी अनेक दवाखान्यात जातो, हॉस्पिटलमध्ये जातो. माझा वैयक्तिक अनुभव आहे की आजही बार्शीमध्ये सर्व हॉस्पिटलमध्ये फॅमिलियर वातावरण असतं. हे खूप महत्त्वाचं आहे की जे मोठ्या शहरात भेटत नाही. मी हा अनुभव माझ्या मंडळीच्या ऑपरेशनलाही घेतला आणि माझ्या स्वतःच्याही ऑपरेशनला घेतला. जसलोकचा घेतला, बॉम्बे हॉस्पिटलचा घेतला. आपल्या इथं जसं डॉक्टरांना पेशंट विचारू शकतो, पेशंटचे नातेवाईक त्यापेक्षा जास्त घाबरलेले असतात. त्यांना सुद्धा धीर देण्याचं काम जे आजही आपल्या इथली डॉक्टर मंडळी करतात, व्यवसाय न समजता सेवा म्हणून, तो प्रकार मोठ्या शहरामध्ये, मोठ्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला अनुभवायला मिळत नाही.